नमस्कार मित्रांनो, मी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मार्फत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ व्हायरल करत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नाही तरीही चालेल, परंतु हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत अवश्य पहा ही नम्र विनंती आहे. मी आता आपल्या महत्त्वाच्या व्हिडिओचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सर्वोच्च न्यायालयाची भूमिका, जुनी पेन्शन योजना संदर्भात महाराष्ट्राची चालबाजी, दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. बातमीचे टायटल आहे, जुनी पेन्शन योजना कोर्टाची भूमिका संदर्भात सरकारची चालबाजी बाबत शिक्षक आमदाराचे स्पष्टीकरण जाणून घ्या सविस्तर. संबंधित शिक्षक आमदार हे आहेत आणि यांच्या मार्फत जुनी पेन्शन योजना कोर्टाची भूमिका सरकारची चालबाजी शिक्षण आमदार पेन्शन योजना संदर्भात सुप्रीम कोर्टाची संपूर्ण प्रक्रिया महाराष्ट्राची चालबाजी आपण स्पष्ट करूया. तर मित्रांनो नमस्कार, आपले सर्वांचे हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात महत्त्वाचे अपडेट, सुप्रीम कोर्टाची भूमिका बाबत अपडेट, जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारची चालबाजी जाणून घ्या सविस्तर माहिती. हे संपूर्ण अपडेट आपणास शिक्षक आमदार यांच्याकडून प्राप्त झाले आहे. अपडेट जाणून घेण्यापूर्वी आपण जर ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. खरे पाहिले तर महाराष्ट्र शासन निर्णय घेऊ शकत शकले असते जुन्या पेन्शन योजनेचा, कारण महाराष्ट्र शासनाला या सुप्रीम कोर्टाला जी सात ऑगस्ट तारखेला होणारी सुनावणी होती त्या सुनावणीच्या संदर्भात त्याआधी कोर्टाने जे निर्देश दिले होते ते महत्त्वपूर्ण होते. कारण महाराष्ट्र शासनाला या सुप्रीम कोर्टाला जी सात ऑगस्ट तारखेला होणारी सुनावणी होती त्याआधी सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिले होते त्यानुसार महाराष्ट्र शासनाने आपल्या स्तरावर जे काही स्वतःला श्रीमंत राज्य समजते ते निर्णय घेऊ शकत शकले असते, परंतु निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला नाही.
आणि त्याविरुद्ध सरकारने दोन गोष्टी केल्या ज्या आपल्याला अजिबात माहीत नाही आणि त्याचं येथे स्पष्टीकरण करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यातील पहिली बाब, सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र शासनाला सात ऑगस्ट दोन हजार चोवीस च्या आत प्रतिज्ञापत्र, ॲफिडेव्हिट ज्याला आपण म्हणतो, ते द्यावे असे सांगितले होते. तर महाराष्ट्र शासनाने सात ऑगस्टला प्रतिज्ञापत्र दिलं नाही आणि प्रतिज्ञापत्र आम्ही देतो, सकारात्मक प्रतिज्ञापत्र देतो अशा पद्धतीने बावीस जुलैला सकारात्मक पत्र देऊ असे स्पष्टीकरण स्पष्ट मुख्यमंत्री यांनी सांगितले होते. मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी स्वतः असे सर्वोच्च न्यायालयाला सकारात्मक पत्र, प्रतिज्ञापत्र सादर करण्यात येईल अशी भूमिका मांडली होती. तर सर्वोच्च न्यायालयाकडून या भूमिकेच्या संदर्भात सा वेळ मागून घेतली ती सात ऑगस्टची व सर्वोच्च न्यायालयाकडून वेळ मागून घेण्यात आली. मात्र सकारात्मक प्रतिज्ञापत्र सर्वोच्च न्यायालयाला देण्यात आलं नाही. कोणत्या दिवशी? सात ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी. त्याऐवजी सरकारने जे काय त्याचा अर्थ असा होतो की जर सरकारने प्रतिज्ञापत्र स्पष्ट केलं नाही तर त्याचा अर्थ असा स्पष्ट होतो की महाराष्ट्र शासनाला जुनी पेन्शन योजना लागू करायची नाही. दुसरी बाब अत्यंत महत्वाची, महाराष्ट्र शासनाने काय कृती केली हे समजावून घ्या आणि समजावून घेऊया. सर्वोच्च न्यायालयाला प्रतिज्ञापत्र सादर न करता शासनाने सर्वोच्च न्यायालयाची दिशाभूल केली आणि सर्वोच्च न्यायालयाला सांगितलं की एक समिती गठीत केली आहे. समिती गठीत करून आम्ही सॉलिसिटर जनरलच्या सहाय्याने सुप्रीम कोर्टामध्ये कळवले आहे. आता तुम्ही पेन्शन संदर्भात गठीत समिती केली आहे. गठीत समिती असल्यामुळे आपण आज आता जुन्या पेन्शनच्या संदर्भात निर्णय देऊ नका सात ऑगस्ट दोन हजार चोवीस ला, असे सरकारी वकिलामार्फत कळवले आणि ऑनलाईन वरही कळवले. जे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले होते की जर तुम्ही निर्णय दिला नाही तर आम्ही आमच्या सर्वोच्च न्यायालयाच्या पातळीवर गुणवत्तेच्या आधारे गुणवत्तेने निर्णय घेऊ. सर्वोच्च न्यायालयाची गुणवत्ता काय होती?
हे आता स्पष्ट करणे येथे उचित आहे, म्हणून मी स्पष्ट करतो आहे. सुप्रीम कोर्टाला सुप्रीम कोर्टाने गुणवत्तेची व्याख्या ही केली होती की ज्या राज्याला जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात खर्च करणे परवडते अशा श्रीमंत घटक राज्यांनी, बळकट अर्थव्यवस्था असलेल्या जु-, राज्यांनी जुन्या पेन्शन योजनेचे व-, ओझे सांभाळू, सांभाळू शकतात किंवा पेलू शकतात, अशा राज्यांनी आपल्या स्तरावर जुन्या पेन्शनच्या संदर्भात निर्णय घ्यावा. जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय संबंधित बळकट अर्थव्यवस्था असलेल्या राज्याने स्वतःच्या स्तरावर घेणे आवश्यक होते. असा निर्णय गुणवत्तेच्या आधारावर सुप्रीम कोर्ट निर्णय देणार होते. परंतु सात ऑगस्टला महाराष्ट्र शासनाने समिती गठीत केल्याचं नाटक करून सुप्रीम कोर्टाची दिशाभूल करून जुनी पेन्शन योजना लागू न करण्याच्या उद्देशाने, याचा अर्थ असा स्पष्ट होतो की जुनी पेन्शन योजना देऊ शकते याचा निर्णय सुप्रीम कोर्ट देईल अशी माहिती मिळाल्यामुळे सरकारने समिती गठीत केली. जर आपल्याला कर्मचाऱ्याला वेतनावर जर एखादे घटक राज्य आपल्या कर्मचाऱ्याच्या वेतनावर आणि वेतन विषयक सर्व बाबीवर आणि अशा प्रकारच्या सर्व खर्चावर आपल्याजवळ पुरेशी तरतूद असेल आणि कुठेही पगारामध्ये खंड पडत नसेल आणि आतापर्यंत जे लोक सेवानिवृत्त झाले ज्यांच्या सेवानिवृत्तीच्या वेतनामध्ये कधी खंड पडला नाही, वेतनामध्ये खंड पडला नाही, सेवानिवृत्तही वेतनामध्ये खंड पडला नाही, ही गुणवत्ता लक्षात घेता सुप्रीम कोर्टाने सात ऑगस्टला निर्णय जवळजवळ ठरलेला होता. पण समिती गठीत करण्याचं नाटक मधी अडथळा घेऊन आलं आणि तो निर्णय कर्मचाऱ्याच्या बाजूने, विशेषतः महाराष्ट्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या बाजूने तो निर्णय लागणार होता. त्यापूर्वी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने मोठी चालबाजी केली आणि अतिशय हुशारी केली, समिती गठीत केल्याचे नाटक केले. ती बाब ताबडतोब ऑनलाईनवर सर्वोच्च न्यायालयाला सात ऑगस्ट रोजी त्वरित पोहोचवण्यात आली. जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात प्रकरण एकशे तेरा वर होते. कोणते प्रकरण एकशे तेरा वर होते की ज्या पेन्शनची आपण मागणी करतो आहे, जुनी पेन्शन योजना, जुन्या पेन्शन योजनेचं प्रकरण आपलं सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीसाठी एकशे तेरा नंबरवर होतं आणि दोन दिवसापूर्वीच सर्वोच्च न्यायालयात एकशे अकरा पर्यंत प्रकरणात सर्व सुनावण्या झाल्या होत्या.
आणि सर्वोच्च न्यायालयाजवळ भरपूर वेळ होता आणि ही समिती स्थापन केल्याचा संदेश मिळताच सर्वोच्च न्यायालयाने वेळ असूनही सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी आपल्या प्रकरणावर सुनावणी घेतली नाही. सुनावणी पुढे ढकलण्यात आली. समिती केव्हा गठीत केली जाते, समितीचा निर्णय काय येतो, ती समितीचा निर्णय सुप्रीम कोर्टाला केव्हा कळवला जातो, त्यानंतर जुनी पेन्शन योजना संदर्भात सुप्रीम कोर्टात सुनावणी केव्हा घेतली जाते याबाबत काहीच निश्चितता उरली नाही. महाराष्ट्र शासनाने स्पष्टपणे कर्मचाऱ्याची आणि सुप्रीम कोर्टाची दिशाभूल केली आहे. जुनी पेन्शन लागू न करण्याचा महाराष्ट्र शासनाचा हा डावपेच आहे आणि या बाबत सविस्तर वृत्तांत स्पष्ट केला आहे. आणि हे सर्व मत शिक्षक आमदार यांच्याशी संपर्क साधल्यानंतर आपणास प्राप्त झाल्यानंतर आपण Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. कारण कर्मचाऱ्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे एकच मिशन, जुने मिशन. मित्रांनो, सावध राहा. विधानसभा निवडणुकीमध्ये या सत्ताधारी पक्षाला तुमच्या मताची किंमत कळू द्या. अजूनही जर तुमचा सरकारवर विश्वास असेल, सरकार आपल्याला जुनी पेन्शन योजना देणार, सरकार महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र सरकारच्या कर्मचाऱ्याला केव्हाही जुनी पेन्शन योजना देणार नाही हे निश्चित झालेलं असताना अजूनही कर्मचारी आशेच्या किरणावर जगत आहे. किती दिवस जगायचं हा महत्वाचा प्रश्न असल्यामुळे या व्हिडिओच्या मार्फत व्हिडिओ मोठा होतो आहे हे माहित असूनही मी सर्व वर्ण स्पष्टीकरण केलं आहे. हे अत्यंत महत्वाचं असल्यामुळं हा आवाज सरकारपर्यंत पोहोचावा या उद्देशाने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.